नमस्कार, मी Rahul Kulkarni, N D T व्हीमध्ये तुमचं स्वागत आहे. मंत्री श्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा ही मागणी गेली अनेक दिवस सुरू आहे. आजच सुप्रिया सुळे ह्या मस्साजोगला जात आहेत आणि तिथंही निश्चितपणे ही किंवा अशा स्वरूपाची मागणी होईल. मध्ये सुरेश धस यांनी सांगितलं की मी काही त्यांची राजीनाम्याची मागणी केलेलीच नव्हती आणि त्याच्यावरती पण खूप चर्चा सुरू आहे. आता काल पुन्हा एकदा जेव्हा नाशिकमध्ये श्री अजित पवार होते तेव्हा माध्यमांनी ह्या संदर्भामध्ये त्यांना प्रश्न विचारले. मग त्याच्यावरती उत्तर देत असताना ते असं म्हणाले की खरं म्हणजे धनंजय मुंडे यांच्या संदर्भामध्ये कोणताही सबळ पुरावा आलेला नाहीये, which is fact की धनंजय मुंडे यांचा जो दुर्दैवी खून झाला आहे संतोष देशमुख यांचा, त्या खून प्रकरणामध्ये थेट सहभाग आहे हे अजून तरी पोलीस तपासामध्ये सिद्ध झालेलं नाही. जसं की वाल्मिक कराड आणि हे जे घुले आणि सगळी तत्सम मंडळी होती त्यांच्यामध्ये जे फोन कॉल झाले ते उघड झालेले आहेत, तर त्याच्याबद्दल काही फारसं वेगळं सांगण्याची गरजच नाहीये. पण धनंजय मुंडे यांच्या संदर्भामध्ये मात्र त्यांचा या प्रकरणामध्ये थेट सहभाग आहे असं उघड झालेलं नाही. पण धनंजय मुंडे यांच्यावरती आरोप काय, तर त्यांच्या राजकीय पाठबळामुळेच वाल्मिक कराड नावाचा जो काही सोकॉल्ड डाका, ज्याचा सुरेश धस यांनी वर्णन केलं, तो तयार झाला. तो नुसता तयार झाला नाही तर तो फोफावला, आणि तो नुसताच फोफावला नाही तर तो एका वेगळ्या पातळीवरती स्वतंत्रपणे परळीतल्या राज्यकारभारात स्वतःचाच एक राजा असल्यासारखा वावर त्याचा होता. म्हणजे तो कुठले कुठे नव्हता, तो सगळ्या प्रकारच्या गुन्हेगारी कृत्यामध्ये होता. त्यांनी राख चोरली, त्यांनी अनेक गुन्हेगारांना पोसलं, त्यांनी ज्या गुन्हेगारांवरती पोलीस कारवाई होते आहे ती कारवाई रोखली. आणि हे सगळं कशामुळे झालं तर धनंजय मुंडे यांनी त्यांच्या मंत्रिपदाच्या कार्यकाळामध्ये बीड जिल्ह्याचं एक प्रकारे पालकत्वच ह्या कराडकडे दिलं होतं आणि त्याच्यानंतर मग एका पाठोपाठ एक गुन्हेगारी विषयक गोष्टी घडल्या आणि त्यातनं दुर्दैवाने संतोष देशमुख यांचा खून झाला. आता ही जबाबदारी एक राज्यकर्ता म्हणून धनंजय मुंडे यांना टाळता येणार नाही अशा पद्धतीचा त्यांच्यावरती आक्षेप आहे, which is true. पण आता त्याच्यामध्ये अजून तरी त्यांचा थेट सहभाग नसल्यामुळं त्यांच्या राजीनाम्यावरती राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कितीही वेगवेगळे मतप्रवाह असले तरी अजित पवार यांना त्यांना डिफेंड करावं लागते. पण हे तेच अजित पवार आहेत जे आतापर्यंत एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा वेगवेगळ्या पद्धतीने हे सूचित करतायत की त्यांच्यावरती सत्तर हजार कोटी रुपयाच्या कथित सिंचन घोटाळ्याचे जे आरोप झाले, कथित यासाठी की नंतर काय झालं ते महाराष्ट्राने बघितलं, तर त्या आरोपाच्या पाठोपाठ त्यांनी राजीनामा दिला आणि काही काळ ते सत्तेपासून दूर राहिले. अर्थात ते फार काळ सत्तेपासून दूर राहिले नाहीत, त्यांचे काकाच एवढे पॉवरफुल होते की त्यांनी त्यांना सत्तेत परत आणलं अशी तेव्हाही चर्चा होती. पण ते पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री वगैरे झाले. पण हे ते सतत सांगतायत की माझ्यावरती आरोप झाले तर मी लगेच राजीनामा दिला. नाशिकमध्ये त्यांनी तसंच सांगितलं आणि मग पुन्हा माध्यमात चर्चा सुरू झाली की श्री धनंजय मुंडे यांच्या अनुषंगाने जे अजित पवार बोलले हा एक प्रकारे धनंजय मुंडे यांनाच मेसेज आहे का, भलेही आधी त्यांनी पाठराखण केली असेल तरी. आणि म्हणून ह्या प्रकरणामध्ये एकूण तीन वेगवेगळे कोड आहेत.
स्वतः धनंजय मुंडे यांचा एक कोण आहे, अजित पवार यांचा एक कोण आहे आणि भारतीय जनता पार्टीचा एक कोण आहे. आधी आपण सुरुवात भारतीय जनता पार्टीपासून करू. भारतीय जनता पार्टीच्या कोण असण्यामध्ये त्याच्यात पण दोन उपविभाग आहेत. एक श्री राज्याचे मुख्यमंत्री असलेले त्यांचं आणि धनंजय मुंडे यांचं जे वैयक्तिक इक्वेशन आहे त्या इक्वेशनचे बरेच धागेदोरे आहे असं म्हणतात. म्हणजे फडणवीस यांनी पंकजा मुंडे यांना जेव्हा त्या ग्रामविकास मंत्री होत्या तेव्हा आणि परळीतनं एक मोठं राजकीय नेतृत्व पुढे येत आहे असं वाटत होतं तेव्हा धनंजय मुंडे यांचा कथित राजकीय वापर केला असं म्हणतात, कारण त्यांच्या नगरपालिकेला खूप बळ दिलं वगैरे वगैरे. आणि तिथपासून ते आजपर्यंत ते जे इक्वेशन आहे त्याच्यामध्ये फार फरक पडलेला नाही. अर्थात त्यांना परळी आणि बीड जिल्ह्याच्या राजकारणाच्या मर्यादेत आणि राज्याच्या मर्यादेत जर काही नेत्यांना चेकमेट द्यायचा असेल किंवा त्यांना काबूत ठेवायचं असेल तर धनंजय मुंडे यांचा उपयोग होतो असं म्हणतात. आणि म्हणून त्याच्यासाठी मुख्यमंत्र्यांनी धनंजय मुंडे यांच्या प्रकरणाकडं धनंजय मुंडे यांच्या मर्यादेत फारसं लक्ष दिलेलं नाही असं म्हणतात. तर हा त्यांच्या पर्सनल रिलेशनशिपचा भाग आहे. शिवाय धनंजय मुंडे हे पूर्वी भारतीय जनता पार्टीमध्ये होते. भारतीय जनता पार्टीच्या युवक संघटनेचं महत्वाचं पद त्यांनी सांभाळले, प्रदेशाध्यक्षच ते होते. तर अशा स्थितीमध्ये धनंजय मुंडे यांचं जे इक्वेशन आहे देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर ते कार्यकर्ता आणि नेता आणि नेता आणि सहकारी अशा पद्धतीचं आहे. भारतीय जनता पार्टीचं दुसरं एक ज्यातला जो दुसरा उपविभाग आहे तो हा आहे की भारतीय जनता पार्टीला आता पूर्ण खात्री पटलेली आहे की महाराष्ट्रातला मराठा समाज हा काही आपल्याबरोबर जेवढ्या प्रमाणात असायला हवा तेवढा नाहीये. इनफॅक्ट आता जे महायुतीला यश मिळालेलं आहे त्या यशामध्ये मुख्यत्वे ओबीसी समाजाचा मोठा वाटा आहे. आणि अशा वेळेला ऑलरेडी ओबीसी समाजाचा एक नेता सहकारी पक्षातला नाहीये आणि दुसरीकडे ओबीसी समाजाचा पक्ष जो पक्षाचे नेते स्वतःच असं म्हणतात की ओबीसी हा आमच्या डीएनए मध्ये आहे, तर त्या पक्षाचा एक महत्वाचा नेता असलेल्या भलेही विरोधी पक्षातला असेल, जो मोठ्या संख्येनं जो समाज आहे त्या समाजातल्या एखाद्या नेत्याचा राजीनामा घेतला तर जे लोकसत्ताच्या मुलाखतीमध्ये देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की वस्तुस्थिती काय आहे, या राजीनाम्यानंतर काय वस्तुस्थिती निर्माण होणार आहे आणि लिगसी काय तयार करतोय. तर वस्तुस्थिती जी मी आता सांगितली ती आहे की भारतीय जनता पार्टीला माहिती आहे की आपण ओबीसीच्या मतावर निवडून आलो, त्यामुळे ओबीसीच्या नेत्याकडे दुर्लक्ष करावं लागतंय. आणि लिगसी हे आहे की जर अशा पद्धतीनं राजीनामे झाले तर पुढे राजीनामा मागण्याची आणि त्या योग्य सरकारवरती दबाव आणण्याची एक पद्धती सुरू होईल जे सत्ताधारी पक्षांना नको आहे. हा झाला भारतीय जनता पार्टीचा भाग. अजित पवार यांचा पण एक कोन आहे आणि तो कोन असा आहे की माझ्या मते अजित पवार यांना ह्या क्षणापर्यंत तरी मंत्री म्हणून धनंजय मुंडे यांनी राहावं का राहू नये याबद्दलची काही क्लॅरिटी आली. त्यांच्या मते आणि त्यांच्या पक्षातल्या काही मंडळींच्या मते काही काळासाठी का असेना पण धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदापासून दूर जायला हवं. पण अजित पवारांची पण तीच अडचण आहे. अजित पवार आणि धनंजय मुंडे हे पर्सनल रिलेशनशिप आहे, इक्वेशन आहे. ते इक्वेशनमध्ये अजित पवारांनी पक्षाच्या वेगळी भूमिका घ्यावी शरद पवारांच्या पेक्षा, ती भूमिका घेण्यामध्ये धनंजय मुंडे यांनी मोठा वाटा उचलला असं म्हणतात. तो सत्तर तासांचा जो शपथविधी आहे त्याच्याही मध्ये धनंजय मुंडे यांचं कॉन्ट्रीब्युशन मोठं होतं. तर अशा वेळेला ते जे वैयक्तिक इक्वेशन आहे त्या इक्वेशन बरोबरच आता पुन्हा एकदा जेव्हा छगन भुजबळ यांना मंत्रिपद दिलेलं नाही आणि छगन भुजबळांची नाराजी कशी दूर करावं या करावी याचं उत्तर अजून पक्षाला सापडलेलं नाही, तर त्यावेळेला पुन्हा धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेऊन जो एक मोठा समाज, थोडा थोडका नाही, दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी जवळपास पन्नास पंचावन्न विधानसभा मतदारसंघामध्ये वंजारी समाजाची मतं महत्वाची आहेत, काही मतदारसंघामध्ये तर निर्णायक आहेत. आणि अशा वेळेला की जेव्हा विरोधी पक्षाच्या दबावाला फारसं आपल्याला काय त्याच्याकडे लक्ष देण्याची गरज नाही, तरी सुद्धा फ्युचर पॉलिटिक्समध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा अजित पवार जो गट आहे त्या गटाला आपण मराठा समाजाचाच पक्ष आहोत असा जो त्यांच्यावर कायम आरोप होतो आहे तेही होणार नाही असं बघायचं आहे. कारण छगन भुजबळ यांचा राजीनामा झाला आणि त्या पाठोपाठ धनंजय मुंडे अडचणीत आले आणि त्यांनाही राजीनामा द्यावा लागला, तर ती अडचण आहे. आणि त्यामुळे हे काय करतायत, तर जर निर्णय घ्यायचा असेल तर अजित पवार असं म्हणतायत की मुख्यमंत्री हे राज्याचे प्रमुख असतात, तो निर्णय देवेंद्र फडणवीसांनी घ्यावा. देवेंद्र फडणवीसांना याची जाणीव आहे की अशा पद्धतीने आपण निर्णय घेतला तर पक्षाला तोटा होईल, म्हणून ते म्हणतात की ते अजित पवार यांच्या पक्षाचे नेते आहेत तर त्यांनी त्याचा निर्णय घ्यावा. हे दोन कोन जे आहेत ना ते एकमेकांना कॉन्फ्लिक्ट करतात आणि म्हणून या लोकांची इच्छा असून, म्हणजे पक्षातल्या मंडळींची इच्छा असून सुद्धा धनंजय मुंडे यांचा राजीनामा ह्या क्षणापर्यंत होत नाहीये. आता धनंजय मुंडे यांची अडचण काय, एक वेळेला धनंजय मुंडे यांच्या मनात सुद्धा आलेलं असावं की ह्या सगळ्या गदारोळामध्ये काही काळासाठी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला तर काय हरकत आहे, पण त्यांना हे माहिती आहे की मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यानंतर पुन्हा कमबॅक करणं फार अवघड आहे त्यांच्यासाठी. कारण ज्या पद्धतीचे आरोप झालेत आणि ज्या पद्धतीचं प्रकरण कोर्टात आणि पोलिसात सुरू आहे ते दीर्घकाळ चालणार आहे आणि त्या दीर्घकाळ चालणाऱ्या प्रकरणामध्ये नवनवीन खुलासे होतील, नवनवीन खुलासांच्या पाठोपाठ त्यांच्यावरती होणाऱ्या आरोपाची राळ आणखी गडद होईल. आणि अशा वेळेला जर त्यांनी राजीनामा दिला तर त्या राजीनाम्यानंतर त्यांना पुन्हा राज्याच्या राजकारणामध्ये सक्रिय होऊन पुन्हा स्वतःकडे मंत्रिपद घेणं वगैरे ह्या गोष्टी आत्ता ज्या आहेत त्यापेक्षा अधिक कठीण होणार आहेत. विशेषतः त्यांच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये जे सुरू आहे ते प्रकरण सुद्धा इतक्यात थांबणार नाहीये. तर हे जे तीन कोन आहेत ना, हे तीन कोन असे आहेत की सगळ्यांना कळत आहे की यामुळे सरकारची, पक्षाची वगैरे बदनामी होते आहे आणि काही काळ खरोखरच धनंजय मुंडे हे बाजूला राहिले तर कदाचित ही टीकेची राळ थांबेल, जे सत्य आहे ते लोकांपर्यंत येईल. परंतु हे जे तीन कोन आहेत ते परस्पर विरोधी असल्यामुळं धनंजय मुंडे यांचा राजीनामाही होत नाही आणि तो होत नाहीये तर तो आपल्यामुळे होत नाही हे दाखवण्याची संधी श्री देवेंद्र फडणवीस आणि श्री अजित पवार हेही सोडत नाही. अन्यथा मी माझ्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप झाले आणि लगोलग राजीनामा दिला हे आता सांगण्याची अजित पवार यांना काय गरज होती? तो थांबूया आपण इथे. पुन्हा तेच आमचं आव्हान आहे. आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, अधिकात अधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ जाऊ द्या. आणि महत्वाची गोष्ट हीच आहे की हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण तुम्ही जोपर्यंत हे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणार नाहीत तर आम्हाला काय म्हणायचं हे तुम्हाला कसं कळणार? थांबूया.